हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, आजपासून पुढची कंडिशन काय राहणार? समजा आता पावसाने तशी उघड दिलेली आहे आणि काही भागात ढगफुटीचे दृश्य सुद्धा होत आहे.
नक्कीच पाऊस दिवसा गेल्यासारखा वाटतोय, पण रात्रीच्या वातावरण उष्णतेमुळे परत जोर धरणार आहे.
तर हो. हं.
आता कालची 19 तारीख पाहिली तुम्ही, अनेक ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं तो ढगफुटी सदृश्य बरसला. त्यामध्ये संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, जालन्यातही अनेक ठिकाणी ती प्रसाद पाहायला मिळालेत आणि परभणीकरांना, नांदेडकरांना, हिंगोलीकरांना तसेच जालन्याकरांना सुद्धा वाटलं नसेल की ही परिस्थिती अशी होईल म्हणून तशी रात्रीच्या वेळेला अनेक ठिकाणी झाली.
हो. हो.
येणारा हा उष्णतेचा पाऊस गरमीचा आहे आणि भाग बदलत पद्धतीने आहे म्हणल्यानंतर सर्वदूर तो पडत नसतो, पण अनेक ठिकाणी त्याचे अलर्ट आपण दिलेल्याप्रमाणे ते सक्सेस देखील झालेले आहेत.
हो, बरोबर आहे.
आता परत असे अलर्ट आहेत का, परत असा विजांचा कडकडाट आहेत का, आणि असेल तर कोणत्या भागात आहेत, या प्रश्नांची उत्तरे जी काही आपण तुम्ही मला पाठवलेत त्याची उत्तरे बघा.
हो. हो.
आजची जी काही तारीख आहे, आजच्या तारखेला पाऊस आहे पण व्याप्ती म्हणावी अशी दिसत नाहीये.
हं.
तर ही परिस्थिती संध्याकाळी मध्यरात्री पुन्हा स्थानिक वातावरणासारखी आपल्याला पाहायला मिळू शकते.
हो.
त्यानंतर उद्या 21 तारीख सुद्धा पावसाची आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यात भाग बदलत मोजक्या ठिकाणी, नंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रात सांगलीसारख्या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हा पाऊस असेल, सर्वदूर नाहीये. पण सोमवारी म्हणजेच येणाऱ्या 22 तारखेला व्याप्तीचा विषय जास्त वाढतोय.
हं. हं.
त्यामध्ये व्याप्तीचं प्रमाण जर आपण पाहिलं 21 तारखेला मध्यरात्री पहाटेपर्यंत काही ठिकाणी आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि संभाजीनगरच्या भागांमध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, लातूर पट्ट्यामध्ये. पण जर कालच्यासारखी व्याप्ती आणि अनेक ठिकाणी जसे भाग बदलून जर हवी असेल तर ती तारीख आहे सोमवारची 22 तारीख.
हो.
तर सचिन सर, या 22 तारखेला नाशिक जिल्हा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, तुळजापूर, पंढरपूर या भागाबरोबरच जे काही नांदगाव, नाशिक, मालेगाव, निफाड, वैजापूर, त्यानंतर परभणी जिल्हा, अहिल्यानगरसह अनेक भाग, बीड जिल्हा, जालना परिसर, जळगाव जिल्हा पण याच्यामध्ये येतोय, नंदुरबार पण येतोय, धुळे पण याच्यामध्ये येतोय आणि आपला जो काही नांदेड पट्टा आहे हा देखील भाग याच्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत येतोय.
हं. हां. हो.
सर्व दूरची व्याप्ती नाही मात्र, पण बराच पाऊस या भागामध्ये सुद्धा 22 तारखेला आणि सोमवार आणि मंगळवार 2 दिवस जास्त प्रमाणात आहे.
हां, हां, हां. आणि सर, त्यानंतर काय कंडिशन राहणार? समजा जो बंगालच्या उपसागरामध्ये जो चक्रीवादळ किंवा कमी दाब बनत आहे, तर त्याची परिस्थिती काय राहणार आपल्या महाराष्ट्रामध्ये?
आता सरळ सरळ सांगायचं म्हटलं ना, आता हा जो पाऊस आहे 23 तारखेच्या संध्याकाळपर्यंत जास्त आहे, 24-25ला आहे, पण जरा व्याप्ती खूपच कमी येते, म्हणजे 25ला उघडसारखं वातावरण पाहायला मिळू शकतं.
हो.
आणि नंतर काय होणार आहे महाराष्ट्रामध्ये, आता पहिले कसे पश्चिमी वारे व्हायचे तशा पद्धतीनं पश्चिमी वारे वाहणार आहेत या 24, 25 आणि 26ला. त्यामुळे खानदेशकरांना आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि त्याबरोबर इकडे बुलढाणा वगैरे भागांना थोडीशी त्या टायमिंगला वाऱ्यामुळे म्हणजे चांगल्या पद्धतीनं एक निर्णय घेऊ शकता की तुम्ही फवारणी, कुठले कामं वगैरे करता येईल अशी क्षमता आहे 25 तारखेची.
हो.
त्यानंतर जे काही सायक्लोनिक सिस्टम बनणार आहे ज्यामध्ये पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा 26 मध्यरात्री तर सगळ्यात जास्त प्रभाव तो 27 तारखेला याच मराठवाडा विदर्भामध्ये पाहायला मिळतोय. आणि 28 मात्र मराठवाडा, खानदेश, विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस असेल. हा पाऊस फारसा मेघगर्जनेचा पाहायला मिळत नाहीये, जसं आता रात्री घडलाय.
हं.
याच्यामध्ये धुवाधार, मध्यम, जोरदार अशा याच्यामध्ये बरेचसे प्रकार यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो आणि व्याप्तीची जास्त आहे.
हं, हं, हं. तर सर, तुमचा शेतकऱ्यांना सल्ला काय राहणार समजा या पुढील 8 दिवसासाठी?
एक आपल्या माध्यमातून आपण बऱ्याच ठिकाणी सांगितले की कांदा रोप टाकणं हे देखील आपण सध्या आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत सल्ला नाही आहे.
हो.
त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवणार आहे ही परिस्थिती आता बरेच जणांना प्रश्न पडला की हा कायमचा जाईल कधी, तर हा दसऱ्यापर्यंत तरी टिकून आहे. आणि यामध्ये दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे, ओला दुष्काळ तर आहेच. ओला दुष्काळ सगळ्यांना मान्य देखील झाला आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भातल्या अनेक भागांमध्ये ओला दुष्काळ आपण 70% सांगितलं आहे. 70% भागात तो झाला देखील आहे.
हो.
30% भागांना त्याचा अजून प्रचिती नाही आलेली, पण तिथे देखील समाधानकारक पाणी झालेलं आहे.
हां. हं.
आणि 5% जे काही भाग असतील तर या भागांना पाण्याचा प्रश्न अजूनही मिटलेला नाही. त्यामध्ये थोडेफार अरवली पट्टा आहे, त्यानंतर अजून साक्रीमध्ये मोजके भाग आहेत आणि नंदुरबारमध्ये अनेक भाग आहेत.
हो.
तर हे देखील ह्या टप्प्यामध्ये मिटून जातील, त्याची काही चिंता करू नका. आणि पाऊस अजूनही दसऱ्यापर्यंत कायम टिकून आहे.
हं, हं.
आणि यानंतर सुद्धा काही अलर्ट जे येत आहेत, आपण रेकॉर्डिंग 2 दिवसाला 3 दिवसाला घेतच असतो, तर ह्या अलर्टची जी काही माहिती असेल ती तात्काळ आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देत राहू.
हो.
धन्यवाद.
बरोबर आहे सर. तर सर, आपण यापूर्वी बघितलं की तुम्ही शेतकऱ्यांना 10 तारीख दिली होती, म्हणजे 10 ऑक्टोबर. आणि तुम्ही सांगितलं होतं की 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे काही भागातनी उघाड भेटणार आणि काही भागातनी पाऊस राहणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच परिस्थिती आहे. म्हणजे काही भागातनी ढगफुटीची दृश्य आपल्याला पाहायला भेटत आहे आणि काही भागातनी आता 24 घंटे झालेले आहे ते उघाड आहे. म्हणजे दिवसाने उघाड मिळत आहे आणि रात्रीचा पाऊस होत आहे. तर सर, हे उघाड किती दिवस राहणार ते तुम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छिता का सर?
आता बघा, हा जो काही गॅप येणार आहे ना दसऱ्यानंतर, तर तो गॅप 7-8 दिवसाचा तरी आहे आणि त्यामध्ये परत 2-4 दिवसासाठी पाऊस होईल, त्याची व्याप्ती फारशी मोठी नाही आहे.
हं. हो.
त्यामुळे सगळ्यात युद्ध पातळीच्या ज्या काही तारखा असतील ना या 23-24 पर्यंत, आणि त्यानंतर 1-2 दिवस थोडा विश्रांती घेत परत 28-29, म्हणजे सगळ्यात जास्त हाच सप्टेंबर महिन्यात जास्त आहे ऑक्टोबरच्या तुलनेमध्ये.
हां, हां.
त्यामुळे जे काही घडायचं, जे काही नुकसान व्हायचं ते ह्याच महिन्यामध्ये ग्राह्य धरलं जाईल.
हं.
त्यानंतर जे काही पाऊस येणार आहे तितक्या ताकदीचे नसणार आहेत आणि जर ते आलेच असतील किंवा येणारच असतील त्याचे रूट मात्र वेगवेगळे असतील. आता सध्या संपूर्ण महाराष्ट्र हैराण आहे, त्याच्यानंतर ते विभाग परेशान करेल. त्या पावसाबद्दलही आपण नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये बोलूयात.
हो, हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.